काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला.
कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलेले शर्त आणि शर्ट असे फुटकळ शब्दच्छल करतात. दादू, काहीच दिवसांपूर्वी आपणही मोदीजींनाच पाठिंबा दिला होता, तेव्हा काय काढलं होतं? लब्बाड लांडगं आता ढोंग करतंय, अशा शब्दांत मनसेचे नेते राजू पाटील यांनी उद्धव ठाकरेंना कोपरखळी दिली आहे. कालच शिवसेनेचा अठ्ठावन्नवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. षण्मुखानंद सभागृहात हा सोहळा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणानं सभागृह गाजवलं.
काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू नाही, बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा दिला, लढण्याचं नाटक करून केलं. अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत.
त्यांनी पंतप्रधान मोदी तसंच शहा आणि शिंदेंसह राज ठाकरेंनाही टोले लगावले. उद्धव ठाकरेंनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं नाव न घेताच निशाणा साधला. काही लोकांनी तर उद्धव ठाकरे नको म्हणून बिनशर्ट पाठिंबा दिला, उघड पाठिंबा दिला असा खोचक टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला होता. मात्र त्यांची राज ठाकरेंवरील ही टीका मनसे नेते आणि कार्यकर्त्यांना फारशी रुचलेली नाही. मनसे आमदार राजू पाटील यांनी ट्विट करत उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. त्यामुळे आता शिवसेना विरुद्ध मनसे असं वाकयुद्ध रंगताना दिसतंय. राजू पाटील यांनी ट्विट करत म्हटलंय, कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलेले शर्त आणि शर्ट असे फुटकळ शब्दच्छल करतायत. दादू, काहीच दिवसांपूर्वी आपणही मोदीजींनाच पाठिंबा दिला होता, तेव्हा काय काढलं होतं, असा सवाल राजू पाटील यांनी उद्धव ठाकरेंना केला. एवढंच नव्हे तर लबाड लांडगं आता ढोंग करतंय असा हॅशटॅगही त्यांनी जोडलाय. शिवसेना पक्षाचा काल अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस होता. या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करतानाच मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यांच्या या भूमिकेवर उद्धव ठाकरे यांनी कालच्या भाषणात खोचक शब्दांत निशाणा साधलाय.
या निवडणुकीत आपलं कोण आणि परकं कोण हे दिसलं. काही लोकांनी तर उद्धव ठाकरे नको म्हणून बिनशर्ट पाठिंबा दिला होता. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिनशर्ट ना, बरोबर की चूक? असा खोचक टोला उद्धव ठाकरे यांनी Raj Thackeray यांना लगावला होता. त्यामुळेच मनसेचे आमदार राजू पाटील भडकले असून त्यांनीही चोख प्रत्युत्तर देत टीका केली आहे.